शेणापासून साकारल्या गणेशाच्या पर्यावरणपूरक मूर्ती. येवल्यातील कापसे फाउंडेशनची अनोखी निसर्गपूजा. दिव्यांगांच्या हातांना मिळाले काम. विघ्नहर्त्या श्रीगणेशाचे लवकरच आगमन होत आहे. घरोघरी स्थापित होणाऱ्या श्रीच्या मूर्ती तयार करण्यास वेग आलेला असून गीर गायीच्या शेणापासून येथील कापसे फाउंडेशनने निसर्गाशी नाते जपत आपला पर्यावरणपूरक श्रीच्या मूर्तीचा वसा जपला आहे. येथे निसर्ग संवर्धनाला चालना देत चाळीस महिला कारागीर शेणापासूनची पर्यावरणपूरक मूर्ती साकारत आहेत. विशेष म्हणजे या उपक्रमात दिव्यांग महिलांच्या हातांनाही काम देण्याची सामाजिक बांधिलकी फाउंडेशनच्या संचालिका वंदना कापसे यांनी जपली आहे. वंदना कापसे यांनी हर घर गणपती, हर घर प्रकृतीचे संरक्षण हे ब्रीद साकार करण्यास्तव तीन महिन्यांपासून महिला कारागीर मदतीने इको फ्रेंडली पर्यावरणपूरक अशा शेणापासून गणेशमूर्ती बनवायला सुरुवात केली आहे. चाळीस महिला गणेशमूर्ती साकारत असून मूर्तींना राज्यभरात चांगली मागणी मिळते आहे. येथे शेण, गम, मैदा, जोस, नीम पावडर, मुलतानी माती, मूर्तीच्या गाईच्या शेणापासूनची उत्पादने, गाईच्या शेणापासून गोवरी, पणती, धूपवती, दिवे आदी उत्पादने तयार केली जातात. गीर गाईच्या दुधापासून शुद्ध तूप हे मंजन पद्धतीने तयार केले जाते. गायींना उत्कृष्ट दर्जाचा पोषक असरा सेंद्रिय पद्धती वापरून तयार केलेला चारा देण्यात येतो. सुगंधासाठी चंदन पावडर, माती, कागदाच्या लगद्याचा वापर करून छोट्या आणि मध्यम आकाराच्या गणेशमूर्ती घडविल्या जात आहेत. शेण व इतर नैसर्गिक साहित्याच्या वापरामुळे या मूर्तीचा विघटन कालावधी कमी असतो आणि विसर्जनानंतर जलस्रोतांना हानी पोहोचत नाही. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी गणपती मूर्ती बनवताना कोणत्याही रासायनिक रंगांचा वापर न करता नैसर्गिक रंग, हळद, गेरू, कोळशाची भुकटी अशा पर्यावरणास हितकारक घटकांचाच वापर केला आहे. देशी गाईचे शेण आणि गोमूत्र यापासून वेगवेगळ्या मूर्ती बनवल्या जातात. कुंडी, पणती, धूप, शुभलाभ यासारख्या विविध वस्तूही या ठिकाणी बनविल्या जात असल्याचे वंदना कापसे यांनी सांगितले. सोशल मीडिया, इंस्टाग्राम, फेसबुक माध्यम पब्लिसिटीबरोबर पैठणी घेण्यासाठी आलेल्या ग्राहकांनाही पर्यावरणपूरक बनवलेल्या मूर्तीची विक्री केली जाते. कापसे फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात येतात. शेणापासून गणेश मूर्ती बनविण्यात येत आहे. या माध्यमातून पर्यावरण रक्षणाचा संदेश देणारा उपक्रम हा घरोघरी पोहोचणार आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
करणं अशी फिरवतो अशी, तर तेव्हा त्यातली ती निगेटिव्हिटी आपल्यावर झालेली असते, ती गाईच्या शेपटी सहयोगाने ती निघून जाते. करण्याचा पूर्ण एक मानस आहे की एक हजार गाई आपल्याकडे झाल्या पाहिजे आणि त्या एक हजार गायींचा आम्ही एक संगोपन आमची करण्याची इच्छा आहे. मी वंदना बाळकृष्ण कापसे पाव कापसे फाउंडेशन अंतर्गत अहिल्या गोशाळेचं मी काम सांभाळत आहे. गेल्या तीन महिन्यापासून आपण पर्यावरणाचं हित लक्षात घेता आपण शेणापासून जे गणपती तयार करत आहोत त्याची मागणी आम्हाला तसं कोल्हापूर साईड, मुंबई, पुणा, सुरत अशा विविध प्रकारे आणि विविध राज्यातून पण येत आहे. त्यामुळे आम्हाला असा प्रश्न पडला आहे की आमच्याकडनं आता गणपतींची ऑर्डर पूर्ण होते की नाही, पण आम्ही तो प्रयास करतच आहोत की सर्वांना प्रदूषणमुक्त गणपती देण्याचा आम्ही मानस ठेवत आहोत आणि हा उपक्रम आम्ही राबवतही आहोत. आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की हाच गणपती सर्व समाजासमोर एक काहीतरी उद्देश आम्ही टिकवून ठेवू किंवा आम्ही तो संदेश पोहोचवू शकू की हा गणपती पर्यावरणासाठी किती हितकारक आणि लाभदायक आहे.
या गणपतीला अ, बनवण्यासाठी, या गणपतीला तयार करण्यासाठी काय काय अ, वापर केला जातो?
तर खरं तर बघितलं तर गीर गाईच्या शेणापासून आपण जी पावडर करतो त्यामध्ये आपण चार पाच प्रकारचे जे मिश्रण आहे ते मिक्स करतो. त्या मिश्रणामध्ये मैदा, गवारगम, नीम पावडर, त्यानंतर शेण पावडर, चंदन पावडर, गोमूत्र अशा विविध प्रकारच्या वस्तूंचा आपण एकत्रीकरण करून हा गणपती तयार करतो.
नमस्कार.
अ, सर, मी भास्कर दत्तू माळी माझ्या गावाचे नाव आहे सर.
इकडे बघा.
तर मी चाळीसगाव तालुका, जिल्हा जळगाव इथून आलो आहे सर. आणि गणपती घेण्यासाठी आपण इथपर्यंत पोहोचलो. जेव्हा कापसे फाउंडेशनला भेट दिली सर मी, पण तर त्या कापसे पेटीमध्ये भेट दिल्यानंतर जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो, पहिल्यांदा आम्ही गिरगाई पाहिल्या. गिरगाई पाहता पाहता इथं गणपती पाहतो आम्ही. आम्हाला माहीत पडलेलं होतं की बा गणपती घ्यायला जाऊ आपण कापसे पटी काप कापसे फ फाउंडेशनलाच जाऊ म्हटलं. तर आम्ही इथं जेव्हा आलो आणि जेव्हा आम्ही गणपतीचे तयार करता असताना आम्ही त्यांना पाहिलं आणि सर्व त्यांची जी मेहनत पाहून आणि ते शेणा गिरगायच्या शेणापासून जे गणपती तयार केले त्यांनी, आम्हाला खूप समाधान वाटलं आणि पर्यावरणमुक्त गणपती इथे मिळत आहेत. आम्हाला खूप आनंद झाला आणि आम्ही बुकिंग करण्यासाठी इथपर्यंत पोहोचलो आहेत. इथून आम्ही गणपती घेऊन जाणार आहोत, कारण की प्रदूषणमुक्त गणपती इथे मिळालेले आहेत.